नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. पाहुयात मेष राशीचं 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य. पौर्णिमेचे प्रभाव क्षेत्र तरुणांना छान राहील. शिक्षण, विवाह, नोकरी आदी बाबींमध्ये विविध मार्ग खुले होतील. अश्विनी नक्षत्राच्या व्यक्तींना नोकरीत मानांकनाचा लाभ होईल. तारीख 15 ते 17 हे दिवस एकूणच आपल्या राशीस अनेक माध्यमातून लाभदायक राहतील. भरणी नक्षत्राच्या व्यक्तींना सहली, मौजमस्तीचे चांगले योग आहेत. तारीख 16ची संकष्ट चतुर्थी चंद्रोदयातून सुवार्ता देणारी ठरेल. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात चांगले प्रसंग अनुभवता येतील, परंतु आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. पाहुयात वृषभ राशीचं 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात राशींच्या एक्सचेंजमध्ये भाव खाऊन जाणारी अशी ही रास राहील. जुन्या गुंतवणुकीतून मोठे लाभ होतील. परदेशस्थ तरुणांचे भाग्योदय होतील. तारीख 14 आणि 15 हे दिवस जोरदार मुसंडी मारणारे ठरतील. मृग नक्षत्राच्या व्यक्तींना मोठे धनलाभ होतील. कृत्तिका नक्षत्राच्या व्यक्तींना उत्तम पॅकेजची नोकरी मिळेल. काहींना या सप्ताहात मित्रमैत्रिणींचे उत्तम सहकार्य लाभेल. ओळखी मध्यस्थींतून मोठे चमत्कार घडतील. रोहिणी नक्षत्राच्या व्यक्तींना शुक्रवारच्या संकष्टीचा चंद्रोदय मोठी भाग्यलक्षणे दाखवेल. पाहुयात मिथुन राशीचं 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील गुरुचे राशांतर तात्काळ फलदायी होणार आहे. मृग नक्षत्राच्या व्यक्तींना विशिष्ट स्वरूपाचे रेकॉर्ड ब्रेक असं यश मिळेल. नोकरीत अचानक बढतीचे योग आहेत. सप्ताहाचा आरंभ आणि शेवट आपल्या राशीस एकूणच सर्व बाबतीत उत्तम पर्यावरण ठेवेल. आद्रा नक्षत्राच्या व्यक्तींना व्यावसायिक पातळीवर मोठा भांडवल पुरवठा होईल. विशिष्ट सरकारी लागेबांधे फलद्रूप होतील. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताह मोठ्या भाग्यबीजांची पेरणी करणारा ठरणार आहे. शुक्रवारची संकष्टी धनसंपन्न करणारी आहे. पाहुयात कर्क राशीचं 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य. पौर्णिमेच्या प्रभावात शुभग्रहांची स्पंदने निश्चितच खेचून घ्याल. सप्ताह पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना मोठी रसद पुरवेल. नोकरीमध्ये योग्य ठिकाणी बदली होईल. पुष्य नक्षत्राच्या व्यक्तींनी श्रीमंतांच्या यादीत जातील. काहींना व्यावसायिक प्रतिष्ठेचा लाभ होईल. काहींना परदेशी व्यापारातून धनवर्षाव होईल. काहींचे वारसा हक्काचे प्रश्न सुटतील. बुद्ध पौर्णिमा साक्षात्कार घडवेल. गुरुभक्ती बळकट होईल. आश्लेषा नक्षत्राच्या व्यक्तींना पौर्णिमेचे प्रभावक्षेत्र थोरा मोठ्यांच्या मध्यस्थीतून फलदायी होणारे असे आहेत. पाहूया सिंह राशीचं 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य.
पौर्णिमेचे प्रभाव क्षेत्र मोठी भाग्यबीजे पेरेल. मघा नक्षत्राच्या व्यक्तींची नोकरीतील अस्वस्थता जाईल. होतकरू तरुणांच्या नोकरीसाठीच्या मुलाखती यशस्वी होतील. व्यावसायिक पातळीवर वसुली होईल. तारीख 16ची संकष्ट चतुर्थी पुत्रचिंता घालवेल. स्वतंत्र व्यावसायिकांना न्यायालयीन प्रकरणातून लाभ होतील. पूर्वा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताह शैक्षणिक मार्ग दाखवेल. सप्ताहाचा शेवट सुवार्तांतून मौजमजा करणारा ठरेल. उत्तरा नक्षत्राच्या व्यक्तींना उद्याची पौर्णिमा मानसन्मानातून थक्क करणारी असेल. पाहूया कन्या राशीचं 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात व्यावसायिक पातळीवर आर्थिक आलेख उंचावणारा आहे. व्यावसायिक उत्सव प्रदर्शनातून मोठा प्रतिसाद मिळेल. उत्तरा नक्षत्राच्या व्यक्तींचे वास्तूचे स्वप्न साकारेल. नवपरिणितांचे एक सुंदर पर्व सुरू होईल. हस्त नक्षत्राच्या व्यक्तींना एकूणच सप्ताह महत्त्वाच्या कामातून साथ देणारा. तारीख 16च्या संकष्टीचा चंद्रोदय मोठा प्रसन्न राहील. मुलाखतीतून नोकरीची निश्चिती होईल. चित्र नक्षत्राच्या व्यक्तींना उद्याच्या पौर्णिमेचे प्रभाव क्षेत्र धनसंपन्न करणारे आहे. कलावंतांचा मोठा भाग्योदय होईल. पाहूयात तुळा राशीचं 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य. पौर्णिमेच्या प्रभाव क्षेत्रात सुरू होणारा हा सप्ताह विशिष्ट अपवादात्मक लाभ करून देणारा. भाग्यात येणारा गुरु सप्ताहात चांगलीच लक्षणे दाखवेल. चित्रा नक्षत्राच्या व्यक्तींचे कायदेशीर प्रश्न मार्गी लागतील. स्वाती नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा शेवट मोठा भावरम्य राहील. तारीख 16ची शुक्रवारची संकष्टी विशिष्ट सुवार्तांतून चंद्रोदय साजरा करणारी ठरेल. तरुणांसाठी मोठे जल्लोषाचे वातावरण राहील. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींना उद्याची पौर्णिमा व्यावसायिक प्राप्तीची परंपरा ठेवेल. वैवाहिक पातळीवरचे विसंवाद मिटतील. पाहुयात वृश्चिक राशीचा 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात ज्येष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींनी जुगार टाळावा. उधार उसनवारी सांभाळून करावी. शेअर बाजाराचे भान ठेवावे. बाकी पौर्णिमेने सुरू होणारा सप्ताह या शुक्रभ्रमणातून तारीख 14 आणि 16 हे दिवस अतिशय प्रफुल्लित ठेवेल. अनुराधा नक्षत्राच्या व्यक्ती वलयांकित होतील. तारीख 16च्या संकष्टीचा चंद्रोदय भावरम्य राहील. तरुणांची विवाह पसंती होईल. व्यावसायिकांना सप्ताहाचा शेवट मोठ्या प्राप्तीचा राहील. जाहिरात माध्यमे यशस्वी होतील. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींनी सप्ताह अपरिचित व्यक्तींशी सांभाळावे. पाहूयात धनुराशीचं 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य. पौर्णिमेच्या प्रभाव क्षेत्रात सुरू होणारा सप्ताह मोठे व्यावसायिक शुभसंकेत देणारा आहे. मूळ नक्षत्रास तारीख 14चे गुरुचे राशांतर तात्काळ शुभसंकेत देणारे आहेत. नोकरीमध्ये एक सुंदर पर्व सुरू होईल. जीवनातील विशिष्ट मानवी उपद्रव पूर्ण मावळेल. पूर्वाषाढा नक्षत्रास तारीख 16ची शुक्रवारची संकष्टी शुभग्रहांची ताकद प्रचंड वाढवत चंद्रोदय करेल. प्रेमिकांनी लाभ घ्यावा. व्यावसायिकांचे मार्केटिंग यशस्वी होईल. व्यावसायिक मोठ्या उलाढाली करतील.
पाहुयात मकर राशीचं 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात ग्रहांचे फील्ड कडक उन्हातही गारवा देतील. पौर्णिमेचे ट्रॅक पकडणारा सप्ताह अर्थातच नैसर्गिक पाठबळ देईल. थोरामोठ्यांच्या संगतीतून लाभ घडतील. श्रवण नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख 14 ते 16 हे दिवस चढत्या क्रमाने उत्तम फलदायी देणारे आहेत. नोकरीच्या नव्या संधी येतील, नव्या ओळखीतून लाभ होतील. धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना पौर्णिमेचे फील्ड व्यावसायिक तेजी ठेवेल, पण आरोग्याची काळजी घ्यावी. पाहुयात कुंभ राशीचं 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य. पौर्णिमेच्या प्रभावात सुरू होणारा सप्ताह मानसिक पर्यावरण चांगले ठेवेल. स्वतंत्र व्यावसायिकांची आर्थिक कोंडी जाईल. धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना मोठा वाव मिळेल.
शुभ असतील.
तरुणांना नोकऱ्या मिळतील. शततारका नक्षत्राच्या व्यक्तींना तारीख 16ची संकष्टी चतुर्थी मोठ्या भाग्योदयातून चंद्रोदय करेल. पती वा पत्नीचा भाग्योदय आहे. पूर्वा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींची उद्याची पौर्णिमा घरामध्ये मोठ्या जल्लोषाची असेल. पाहुयात मीन राशीचं 11 मे ते 17 मेचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताह पौर्णिमेच्या कलांच्या वर्षावातून उत्तम वातावरण निर्माण करेल. मोठ्या अडचणीतून मार्ग निघेल. प्रतिष्ठा अबाधित राहील. तारीख 14 ते 16 हे शुभ ग्रहांच्या प्रभावाखालचे आहेत. रेवती नक्षत्राच्या व्यक्तींना प्रकाशात आणणारा सप्ताहाचा शेवट असेल. उत्तरा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींना बुद्धिकौशल्यातून मोठ्या स्वरूपाचे लाभ संभवतात. विशिष्ट सरकारी माध्यमे भक्कम साथ देतील. तरुणांना 16च्या संकष्टीचा चंद्रोदय नक्षत्र लोकातून लाभ देणारा असेल.